नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बाप्पाच्या आवडीचा नैवेद्य म्हणजे उकडीचे मोदक. हे उकडीचे मोदक एकदम सोप्या पद्धतीने कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. मी एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतले. इंद्रायणी तांदळाचे मोदक केल्यामुळे आपले मोदक एकदम सुवासिक होतात आणि ह्या तांदळाला चिकटपणा असतो, त्यामुळे आपल्याला मोदक सहज करता येतात. हे मोदक सहज कोणीही करू शकेल इतके सोपे आहेत. तांदूळ आपण 2 पाण्याने थोडेसे हलक्या हाताने धुवून घ्यायचे आहेत. जास्त चोळून धुवायचं नाही, हलक्या हाताने हे तांदूळ धुवून घ्यायचे आणि यामधलं पाणी काढून घ्यायचं. परत तांदूळ भिजण्यासाठी यामध्ये पाणी घालून ठेवायचं आहे आणि 3 तास हे तांदूळ आपण भिजत ठेवणार आहोत. 3 तास झाले आहेत आणि आपले हे तांदूळ बघा चांगले असे भिजले आहेत. आता ह्या तांदूळामधलं पाणी काढून घ्यायचं. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी मी पाणी घेतलं. हे पाणी आपण तांदूळ वाटताना वापरणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये यामधले मी अर्धे तांदूळ घालून घेतले आणि हे वाटीतलं थोडंसं पाणी यामध्ये घातलं आणि हे तांदूळ आपण बारीक असे वाटून घेणार आहोत. एकदम बारीक अशी गंधासारखी याची पेस्ट करायची आहे. जर तुमचे तांदूळ मोठे राहिले असतील तर तुम्ही गाळणीने गाळून घेऊ शकता. आता ज्या कढईमध्ये आपण उकड काढणार आहोत त्याच कढईमध्ये हे वाटलेले तांदूळ आहेत ते ओतून घ्यायचे आणि उरलेले तांदूळसुद्धा मी असेच बारीक वाटून घेणार आहे. सगळे तांदूळ बघा मी असेच बारीक वाटून घेतले आणि जे वाटीतलं राहिलेलं सगळं पाणी आहे ते भांडं धुवून मी यामध्ये घातलं. 1 चमचा साजूक तूप, चवीप्रमाणे मीठ घातलं आणि 1 चमचा साखर घातली. साखर घातल्यामुळे आपलं जे मोदकाचं वरचं आवरण आहे ते गोडसर छान तयार होतं. म्हणून हे सगळं बघा मी चांगलं हलवून घेतलं आणि अशीच कढई गॅसवर ठेवून घेतली. गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि हे मिश्रण सारखं असं हलवत राहायचं आहे, त्यामुळे हे मिश्रण आपलं तळाशी लागणार नाही आणि करपणार नाही. उकडीचे मोदक करण्याची एकदम सोपी पद्धत आहे. आणि हे बाजूचे जे पीठ आहे ते असं चमच्याने काढून घ्यायचं आणि मध्ये याचा गोळा करून घ्यायचा. बघा आपली उकड तयार होत आलेली आहे. सगळं हे बाजूचं पीठ आहे ते काढून घ्यायचं. अजिबात पीठ वाया जाता कामा नये. बघा आपल्या ह्या उकडीचा छान असा गोळा होत आलेला आहे. आता ही उकड आपण 5 मिनटं झाकून ठेवणार आहोत, म्हणजे आपली उकड छान तयार होईल. आता दुसऱ्या गॅसवर मी कढई ठेवून घेतली. कढईमध्ये 1 मोठा चमचा साजूक तूप घातलं आणि त्यामध्ये 1 चमचा खसखस घातली. ही खसखस थोडीशी तुपावर परतून घेतली आणि 2 चमचे ओल्या खोबऱ्याचा खीस घातला. खीस पण या तुपावर आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे.
आता 2 वाटी खोबऱ्याच्या खिसाकरता 1 वाटी गूळ घालायचा आहे. हा मी बारीक सुरीने चिरून गूळ घेतला आणि तो गूळ यामध्ये घातला. आता खोबरं आणि गूळ हे चांगलं आपल्याला एकजीव होईपर्यंत मिसळून घ्यायचं आहे. जोपर्यंत गूळ विरघळत नाही तोपर्यंत हे चांगलं बघा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. गूळ बघा आपला चांगला असा वितळत आलेला आहे आणि एकदम छान आपलं हे सारण होत आलेलं आहे. गुळाचं जे पाणी आहे ते सगळं आटू द्यायचं आहे. बघा गुळाचं पाणी सगळं आटलं आहे. असं सारण तयार झालं आणि उकड पण आपली छान अशी तयार झाली आहे. आणि ही उकड एका परातीमध्ये मी काढून घेतली. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि ही उकड आपल्याला 5 मिनिटं चांगली मळून घ्यायची आहे. उकड चांगली मळून घेतल्यामुळे आपले मोदक चिरत नाहीत आणि एकदम छान असे तयार होतात. जेवढी तुम्ही उकड मळाल तेवढे आपले मोदक एकदम मऊ लुसलुशीत तयार होतील आणि आपल्या मोदकाला चिरा जाणार नाहीत. आणि आपले हे उकडीचं पीठ बघा छान असं तयार झालं आहे. आणि हाताला हे थोडंसं तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आणि याचे गोळे करून घ्यायचे. लिंबाच्या आकाराचा एवढा मी गोळा बघा याचा करून घेतला. आणि परत आपल्याला पारी करताना थोडंसं बोटाला पीठ लावून घ्यायचं आणि असं गोल गोल फिरवत ही मोदकाची पारी आहे ती करून घ्यायची आहे. तांदूळाचं पीठ लावल्यामुळे आपल्याला ही मोदकाची वाटी बघा सहज करता येते. आणि अशा कडा चांगल्या अशा दाबून घ्यायच्या म्हणजे आपला मोदक एकदम छान एकसारखा तयार होतो. बघा आपली मोदकाची वाटी किती छान अशी तयार झाली. आता या वाटीला आपण कळ्या करून घेऊया. खालीपासून ते वरपर्यंत अशा कळ्या करून घ्यायच्या आणि जवळजवळ करायच्या म्हणजे जास्त कळ्या होतात आणि आपला मोदक दिसायला एकदम सुंदर छान दिसतो. बघा एकसारख्या अशा सगळ्या मी कळ्या करून घेत आहे. आपली ही मोदकाची वाटी बघा छान अशी तयार झाली. आता यामध्ये सारण घालायचं. जेवढं बसेल तेवढं यामध्ये सारण घालायचं. सारण असं आतमध्ये चमच्याने दाबायचं आणि ह्या कळ्या अशा एकत्र करून वरती जुळवून घ्यायच्या आणि बोटाने असा मोदकाचा आकार द्यायचा. आणि हा बघा आपला मोदक तयार झाला. सगळे मोदक बघा मी असेच करून घेतले. आता मोदक आपण चाळणीमध्ये उकळणार आहोत. त्यावर हे कापड अंथरून घेतलं आणि हे मोदक जेवढे बसतील तेवढे ठेवून घेतले. मी गॅसवर पाणी पातेल्यात गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि अशीच चाळण आपण पातेल्यावर ठेवून घेणार आहोत.
आणि हे मोदक आपण 15 मिनटं उकडून घेणार आहोत. 15 मिनटं झालेली आहेत आणि आपले मोदक बघा छान असे उकडले आहेत. आता हे मोदक आपण काढून घेऊ. गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक बघा आपले तयार झालेले आहेत. आणि हे मोदक मी जास्वंदाच्या पानावर असे ठेवून घेतले. किती छान आपले हे मोदक बघा तयार झालेले आहेत. हे असा मोदक मधून फोडून घेतला आणि यावर अशी साजूक तुपाची धार. तांदळापासून आपले हे उकडीचे मोदक बघा छान असे तयार झालेले आहेत. तुम्हाला ह्या सोप्या पद्धतीने केलेले उकडीचे मोदक कसे वाटले कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.